खोपोली संघर्ष पेटलाय, कारण एकच, जनतेच्या कराच्या 70 लाख रुपयांचा थेट अपमान. प्रभाग क्रमांक 6मधील शाळेसमोरील मैदानावर, जिथून टाटा पॉवर आणि मध्य रेल्वेची 1.10 लाख व्होल्टची उच्चदाब विद्युत वाहिनी जाते, तिथे नगर परिषदेने कोणतीही कायदेशीर परवानगी न घेता बेकायदेशीर कृत्रिम क्रिकेट टर्फ उभारण्याचं काम सुरू केलं. टाटा पॉवरची परवानगी ना रेल्वेची, तरीही 70 लाख खर्च. या गंभीर गैरव्यवहारावर आम आदमी पार्टीने थेट हल्ला चढवला आहे. खोपोली शहराध्यक्ष ग्यासुद्दीन खान आणि प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांनी या संपूर्ण प्रकरणात मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांची जबाबदारी ठरवत त्यांना राजीनाम्याची किंवा बडतर्फीची मागणी जोरात मांडली आहे. खर्चाची वसुली करा, अन्यथा खुर्ची सोडा, असा आक्रमक पवित्रा घेत आपने 31 जुलै 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, खोपोली येथे एक दिवसीय धरणे आंदोलन छेडलं आहे. परिसर घोषणांनी दणाणला आहे. मुख्याधिकारी राजीनामा द्या, 70 लाखांचा हिशोब द्या. ही लढाई एका टर्फवर नाही, तर खोपोलीकरांच्या हक्कासाठी आहे आणि हीच खरी लोकशाही आहे.
वरती आपल्याला खूप खूप स्वागत. आणि सध्या आम आदमी पार्टी खोपोली फार चांगले मुद्दे उचलते आणि त्या संदर्भात नागरिकांमधनं पण फार चांगलं असं प्रतिक्रिया आम आदमी पार्टी संदर्भात दिल्या जात आहे. आज आपण इथे जे बसलेले आहोत उपोषणासाठी, टर्फ हा जो विषय अरुणाबार शेजारी जे खेळाचं मैदान केलेलं आहे त्या संदर्भात, तर नेमकं काय म्हणणं आहे आपलं ह्याच्या संदर्भात, का विरोध आहे आपला?
24 जून रोजी आम्ही आम आदमी पार्टीतर्फे खोपोली नगर परिषद समोर एक आंदोलन केलं होतं. ते आमचं आंदोलन होतं टर्फ हटाव आंदोलन. पण आता आम्ही टर्फच्या विरोधात नाही आहे. आमचं आता आंदोलन आहे खोपोलीचे मुख्याधिकारी हटाव आंदोलन. कारण खोपोलीचे मुख्याधिकारी यांनी सदर मैदानावर जे बांधकाम केलेलं आहे ते अनधिकृत आहे. त्या बांधकामावरून टाटा पॉवरची 1,10,000 व्होल्टची उच्च दाबाची विद्युत वाहिनी जात आहे. त्याच्या खाली त्यांनी असे बांधकाम करण्याच्या अगोदर टाटा पॉवरची NOC घेणं अनिवार्य होतं, परंतु त्यांनी टाटा पॉवरची किंवा मध्य रेल्वेची कोणत्याही प्रकारची NOC घेतलेली नाही. टाटा पॉवरने आता नगर परिषदेला नोटीस बजावलेली आहे की तुम्ही सदर बांधकाम तोडावे. आता सदर बांधकामासाठी नगर परिषदेने 70 लाख रुपये खर्च केलेले आहेत. ते नागरिकांच्या कराचे पैसे आहेत. मुख्याधिकारी यांनी ते 70 लाख रुपये परत करावे, आपल्या खिशातून परत करावे, नाहीतर त्यांनी राजीनामा द्यावा, ही आता आमची मुख्य मागणी आहे. आणि त्यासाठी आज आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन इथं खोपोलीमध्ये देत आहोत. सोमवारी आम्ही सदर आंदोलन हे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर देणार आहोत.
आपण हायकोर्टापर्यंत गेलो, पाऊस आला, तुफान आला, ते आपल्याला कोणी हलवू शकत नाही.